आज आपल्याला आंब्याचं झाड लावायचं होतं. आज आपण गाडीवरनं ठेवून मळ्यात चालवलं ते. हे बघा किती मोठं झाड आहे. गाडी चालू आहे. तर दाखवतो कसं लावायचं. पाणी झालं नेमकी आताच काल पाऊस झालाय, त्याच्यामुळे खूप. हे बघा किती मोठं झाड आहे आंब्याचं. बघून मस्त मोठी कुंडी आणि मोठं झाड आहे बघा, एवढं झाड आहे. आंध्राहून मागवलंय ऑनलाईन ते नर्सरी. एक झाडाची किंमत हजार रुपये आहे. आंध्रावरून आलंय ते. बघू शकता केवढी कुंडी आहे. झाड पण असं स्टंप किती स्ट्रॉंग आहे त्याचा बघा. त्याला लगेच आंबे लागतील असं. आत्ता जे झाड आणलंय ना ते असं त्याला खड्डा करायचा आहे मस्तपैकी आणि लावायचं आहे. बघू आता हे बघा, कुदाळी घेऊन चाललंय आता लावायला. हे बघा इथं लावायचं आहे आपल्या चाळीला, सावली पण होईल. कसं लावायचं हे बघ, गवत इथं आपल्याला खड्डा करायचा आहे मस्त आंब्याची नर्सरी लावायची आपल्याला. आंबे वगैरे आले का मग दाखवतो. मोठा खड्डा घ्यावा लागेल थोडा. तर मित्रांनो आपलं खड्डा पूर्ण झालंय बघा, दोन ते अडीच फूट खड्डा घेतलंय खोल. आणि त्याच्यात आता सेंद्रिय आपलं शेणखत टाकतोय थोडंसं लावाय म्हणून पाठीभर. हे बघ सेंद्रिय शेणखत. हे थोडंसं निंबोळी पेंट आहे आपल्याकडं उरलेलं, निंबोळी पेंट पण टाकतोय. हे बघा निंबोळी पेंट जेवढं टाकता येईल तेवढं टाक असलं तर टाकलं चांगलंच आहे. आणि आपल्याकडं थोडं दुसरं रासायनिक खत पण आहे उरलेलं, ते पण थोडंसं टाकतोय. झाड म्हणजे लवकर लवकर ग्रोथ झाली तर लवकर आपल्याला आंबे देईल ते. आणि थोडीशी साफ पावडर पण आहे आपल्याकडे बुरशीनाशक, ते पण टाकणार आहे आपण. हे बघा, हे बघा साफ पावडर आहे आपल्याकडे उरलेली. मग तर झालंय आपलं खत टाकून झालंय. त्याची खूप काळजी उद्या कापताना किती मोठी बुंडी आहे बघा. आणि हे झाड कोणतं आहे ते सांगतो मी तुम्हाला लावल्यानंतर कोणती क्वालिटी आहे. बघा किती मोठी बुंडी आहे, खूप मोठी, तीन वर्षाचं झाड आहे ती. कापलंय आपण. मित्रांनो, अशा प्रकारे आपण हे झाड लावलंय उत्तम प्रकारे नर्सरी. आणि असं जागोजागी आपण जिथं ब्रांच कट केलं आहे ना तिथं फंगल साफ पावडर लावून देतोय, म्हणजे झाडाला काही इजा होऊ नये म्हणून नंतर असं. आणि हे झाडाची नर्सरी कोणती असं सांगायचं राहिलं होतं ना, तर मग ही नर्सरी आहे आपली केसर आंब्याची. आणि केसर आंबे आल्यानंतर तुम्हाला एक व्हिडिओ परत बनवून टाकेल मी चांगल्या प्रकारचे. तर कसं येतं केसर बघू. आणि हे झाड ऑनलाईन ऑर्डर केलं होतं, ते आंध्रावरून आलं आहे पार्सलनी. आणि खूप म्हणजे भरपूर वेळ लागला झाड यायला. बघतोय आता कसं मस्तपैकी आपण आपलं काम करून घेतलं आहे. आणि झाड लावताना शंभर टक्के ही पावडर टाका बुरशीनाशक, आपलं झाडाचं रोगप्रतिकारशक्ती चांगली राहील. चला मग, तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मला मोटिवेशन भेटेल असं. चला येऊ, रामराम मंडळी.